संगमनेर भाग सहकारी साखर कारखाना आणि लोणी येथील एक प्रवरा सहकारी साखर कारखाना. आता त्यांची नावं बदलली. आता ज्यांचे ज्यांचे त्यांचे आपले पितामह असतील, वडील असतील, त्यांनी त्यांचीच नावं ठेवले किंवा ज्यांनी पूर्णपणे केले. म्हणजे इतर सर्व कारखान्यात हाच प्रकार सुरू झालेला आहे की जे आपल्या एकंदरीत पितामह किंवा आपल्या एक वडिलांचा कारखाना अशा प्रकारे त्यांचं स्मारक म्हणून तो कारखाना त्यांचेच वंश चालवतात, म्हणून त्या कारखान्यामध्ये त्याला काही मूल्य नाही, तो लोकांचा कारखाना नाही आहे. आता हे राजकारणी लोक जे आहेत, संगमनेरचं जे राजकारण आहे आणि लोणीचं राजकारण आहे, हे एकच राजकारण आहे. एकच राजकारण म्हणजे सत्ता द्या, कुठेही प्रकारे सत्ता द्या, आम्ही केलेले भ्रष्टाचार वगैरे किती कुठं काही असतील तर त्याला लपवा आणि आम्हाला कायम सत्तेमध्ये राहिलं पाहिजे. सगळ्या आमदारकीची सत्ता नाही, खासदारकीची सत्ता नाही, मंत्रिपदाची सत्ता नाही, तर कारखान्याची तरी सत्ता द्या, संघाची तरी दूध संघाची सत्ता द्या, त्यानंतर बाजार समितीची सत्ता द्या, कुठली तरी सत्ता द्या. बरं, सत्ता तुम्हाला दिली तर सत्ता दिल्यानंतर तिथे कोणताही चेअरमन, कोणताही संचालक एक व्यवस्थित काम करू शकत नाही निर्धाराने, कारण यांना सर्व काही विचारावं लागतं. कोणतेही निर्णय घ्यायचे असले तर यांच्या कानावर पहिल्यांदा घालायचं की जे ज्यांचे कारखान्याचे जे संस्थापकांचे पुत्र आहेत, पितामह आहेत किंवा पौत्र आहेत, यांच्या कानावर घालून असा निर्णय घेऊ का, हे करू का यामध्ये. कारण शेतकऱ्यांचं हित हा दुय्यम मुद्दा प्रत्येक वेळेस आलेला, सत्ता हा प्रथम मुद्दा, त्यानंतर पक्ष हा तिसरा मुद्दा. त्यानंतर आता सर्व लोक जर समजा या बाळासाहेब थोरातांच्या विरोधात गेले तर कारखान्यातले लोक त्यांच्या बाजून राहतील असं तुम्हाला वाटलं होतं का? 50-50% तरी निवडून आले असते, पण तसं नाही केलं यांनी. त्यानंतर याला जी दुसरी झालर आहे ती आहे गणेश सहकारी साखर कारखाना आणि एक प्रवरा सहकारी साखर कारखाना यांची. प्रवरा म्हणजेच तो काय ते पद्मश्री विखे पाटील साखर कारखाना. तर यांची जी झालर आहे, काही सभासद समजा आपण एक साधारण बघू, आश्वीपासूनचे जे सभासद आहेत, आश्वी, दाड, चिंचपूर, लोणी वगैरे हे संगमनेर कारखान्याचे सभासद काही, त्यानंतर जोरव्यापासूनचा जो गट आहे त्यामधले जे सभासद आहेत तर ते काही याचे पण आहेत, प्रवरा सहकारी साखर कारखान्याचे किंवा आपला एक पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे ते सदस्य आहेत आणि संगमनेर भाग सहकारी साखर कारखान्याचे जे सदस्य आहेत ते साकूरपर्यंत आहेत, म्हणजे साकूर, घारगाव वगैरे त्या पद्धतीचे त्या पदापर्यंत आहेत. आणि मग हे तळेगावपर्यंत हे जे दोन्ही सभासद, दोन्ही कारखान्याचे सभासद एकमेकामध्ये गुंफलेले आहेत. त्यामुळं यांना असं वाटतं की वरून जर समजा तीन तीन पक्षाचं सरकार आहे, त्यामुळं त्यांनी आज सांगितलं, बाबा तुम्ही पण हे करा, आम्ही पण हे करतो आणि तुम्ही तुमच्या मर्जीचे घ्या, तुमच्या विरोधात आम्ही येत नाही, आम्ही आमच्या मर्जीचे घेतो आणि कशाला निवडणुका वगैरे. कारण निवडणुका म्हणजे फार मोठा खर्च येतो निवडणुकीला आणि तो खर्च करण्याऐवजी आता त्याच्याऐवजी आपण असं साधनपणाने आपण दोघे भाऊ भाऊ वाटून मिळून वाटून खाऊ, म्हणजे हा जो प्रकार आहे तो त्यामध्ये एक भागामधून येतो. कारण जेव्हा तुम्ही लोकशाहीमध्ये असता, लोकशाहीमध्ये बिनविरोध निवडणुका कधी करायच्या नसतातच. बिनविरोध निवडणुका नको. त्यानंतर 2-3 पक्ष जर असतील तर ते एकत्र आले पाहिजेत आणि छोट्या छोट्या संस्थावर एकाच माणसाचं कायमस्वरूपी एक त्यांना जो एक त्यांची सत्ता असते तर ती कायमस्वरूपी राहिली नाही पाहिजे. कारण परिवर्तन हा जगाचा नियम आहे आणि हा परिवर्तन करणं हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. कारण एक संगमनेर कारखाना असो किंवा एकंदरीत दुसरे कुठलेही कारखाने असोत, आपल्या कोपरगावचे कारखाने असो, कोल्हापूरचे असो, नाहीतर UPमधले कुठलेही कारखाने असोत, या कारखान्यामध्ये फक्त त्याच त्याच गटाची, त्याच त्याच लोकांची, त्याच त्याच आमदारांची, त्याच त्याच खासदारांची त्यांची सत्ता आहे कायमस्वरूपी. मग या मतदारसंघामध्ये किंवा त्या तालुक्यामध्ये दुसरा कोणी विद्वान माणूस नाही का बाबा, एक महत्त्वाची, त्याच्यामध्ये दुसरा कोणी श्रीमंत माणूस नाही का, दुसरा कोणी कार्य करू शकत नाही का? बरं, तुम्ही तुमच्या खर्चातून कार्य करता का? तुम्ही सरकारचे पैसे आणता, त्यातले अर्धे खाता आणि अर्धे रस्त्यावर वापरता, म्हणजे असा काही प्रकार आहे तर तो प्रकार सर्वात महत्त्वाचा आहे. म्हणजे काही ठिकाणी असा भ्रष्टाचार होतो, सर्वच ठिकाणी नाही, पण काही ठिकाणी काही कारखान्यामध्ये असे उजेडात आता अवसानायात जे कारखाने निघाले आहेत आणि जे खाजगी व्यक्तीने 2-2 4-4 कोटीला घेतलेले आहेत बहुसंख्य कारखाने, तर त्यांच्यामध्ये हाच प्रकार झालेला आहे की आता राहुरी कारखाना बंद पडला किंवा तुमचं शंकरराव साखर कारखाने, काळे कारखाना किंवा शंकरराव कोल्हेचा कारखाना किंवा इकडं नाशिक जिल्ह्यामधले तुमचे काकासाहेब वाघचा कारखाना किंवा इथं तो गिरणा सहकारी साखर कारखाना तर गेलाच आता तो भाऊसाहेब बिर्याचा. म्हणजे हा जो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्या लोकांनी कारखान्यांनी एक वेगळ्या पद्धतीचं काम केलेलं आहे. आता दुसरा एक मुद्दा होता, एक 76-77ला एखाद्या कारखान्याचा चेअरमन हा 10 वर्षापेक्षा त्याला नको बा, दुसऱ्याला चान्स द्यावा अशी एक कायदा केला तोने, कारण हे लोक सत्ता सोडायला तयारच नाहीत असं. मग त्यानंतर त्यांनी काय केलं, की मग संगमनेर कारखान्यावर कुठला साकूरचा एक चेअरमन केला तात्पुरता, मला विचारून करतो नावाला तो चेअरमन. मग असे नावाचे चेअरमन आश्वीचा असो किंवा तुमच्या लोणीचा असो, कारखान्याला जे चेअरमन झाले किंवा चिचपूरचा असो किंवा कुठल्या पद्धतीचे जे चेअरमन असतील ते चेअरमन करण्यात आले. त्याचप्रमाणे इतर कारखान्याचे चेअरमन जे असतील ते बदलले आणि केले. पण जी सत्ता आहे किंवा साहेबांना विचारूनच चेअरमनसुद्धा काही जर करायचं असेल शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय, ऊस वाढीचा निर्णय, तर तो करायचा साहेबांना विचारून सांगतो, साहेबांना विचारून सांगतो. म्हणजे हा प्रकार जो झालेला आहे तो तसा. आता हे राजकारण आहे. राजकारण म्हणजे फक्त काही करा, सत्ता आमच्याकडेच राहू द्या असं आहे ते. आणि हा प्रकार कसा असतो की निवडणुकीच्या वेळेमध्ये जी लाडक्या बहिणीने जे लोक पाडले आणि लाडक्या बहिणीने ज्या लोकांना निवडून दिलं ते सगळेच चांगल्या प्रकारचे आहेत किंवा व्यवस्थितपणे आहेत असे काही नाही आहे. काही चांगले आहेत, काही अभ्यासू आहेत, काही प्रयत्न करतात. त्याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट, एक पानवडीलाच्या खाली वरवंडीच्या खाली जो घाट येतो तिथं अहिल्याबाईची एक होळकर होती. अहिल्याबाई होळकराची एक बारव होती आणि ऐतिहासिक ते संरक्षण आहे. ती एका माणसाने उकडून तिथं काय विहीरच खोदली आणि ते स्मारक गेलं. तसंच 1978ला एक माधव टॉकीज जे आहेत त्यांचे जे हे होते शहा म्हणून होते आपले, तर त्यांनी वरवंडी येथील पाझर तलावाचं काम घेतलं होतं. आणि ते पाझर तलावाचं काम झाल्यानंतर सुमती शहा ते वारले, तर त्यांचे वडील आहेत ते बंधू होते ते, तर ते भरत शेठ त्यांचं का नाव होतं, माधव टाकीचे मालक होते ते. भरत शेठने ते काम घेतलं आणि काही थोडा वेळच झाला, साधारण अर्धं काम झालेलं नाही तर काम झालेलं नाही थोडंसं, तर एका पावसाळ्यामध्येच त्याला भेग पडली. तर तो तलावाचं स्वप्न सगळं गेलं, त्याचे पैसे काढले, खाले गेले, कुठं गेले माहीत नाही. ती बॅगेच्या संदर्भामध्ये इंजिनियर वगैरे काय आमदार खासदार कोण असतील त्यावेळेचे, त्यांनी काय काय प्रयत्न केले माहीत नाही आहे. हा कदाचित हे भाऊसाहेब थोरात हे आमदार असू शकतील त्या काळामध्ये, मला वाटतं 78ला. तर हा प्रकार आहे आणि मग त्याच्याकडे कोणी लक्षही दिलेलं नाही आहे. आणि अशा एक बारीक बारीक जर गोष्टी आपल्याला जर बघायच्या असतील तर तुम्हाला एक तालुक्याचा संपूर्ण दौरा करावा लागतो, गावोगाव जावं लागतं, तेथील समस्या जाणून घ्याव्या लागतात, तेथील पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी काय काय करावं लागतं हा प्रश्न करावा लागतो. शेतीचा महत्त्वाचा मुद्दा आहे, रस्त्याचा महत्त्वाचा मुद्दा आहे. हे काहीच करत नाहीत. हे आपले येतात ऑफिसमध्ये बसतात, कोणाला यायचं तर या. लोक कशाला तुमच्या ऑफिसमध्ये येतील, काय गरज पडली तुमच्या ऑफिसमध्ये तुम्हाला भेटायला? भेटून बी तुम्ही असले तर काय सांगता, आम्ही साहेब मुंबईला गेले तर साहेब दिल्लीला गेले, तुमचा अर्ज द्या, आम्ही त्याच्यावर कारवाई करतो. काही करीत नाहीत.
मग हा संगमनेरचा जो विकास आहे, आता मध्यंतरी एक रस्ते काढायचे किंवा एक नवीन मार्ग काढायचे, एक हा जो भाग आहे तो वेगळ्या पद्धतीचा आहे. आता एक सांगणार, शिबलापूरवरून पानवडीपर्यंतचा रस्ता आहे, तो कुठून येणार बाबा? वरोंडी कुंभारवाडीवरून असा वर जाणार आहे का रणखांबवाडी किंवा मोदळवाडीमधून पुढं त्या रोडला? किंवा तोच रस्ता जर पारनेरवरून नेला असता, कानूर पठारवरून असा, तर तो नगर रोडला मिळाला असता, टोल वाचला असता. पण यांना टोल वाचवायचा नाही आहे. हा पिंपरण्यावरून सरळ असाच जाखोरी त्या मार्गे देवगाव हा रस्ता संगमनेर रस्त्याला, म्हणजे जुना शिबलापूर मार्ग, शिबलापूर संगमनेर गाडी ज्या मार्गाने जाते त्या मार्गाने ते नेणार. म्हणजे हा जो भाग आहे यामध्ये आमदाराला जे दोन प्रश्न आता सांगितले ते शोधा आणि करा प्रयत्न. आमचं ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि एक आपलं कॉमेंटही करा. धन्यवाद आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.